आम्ही साधारणपणे पंचवीस तारखेपासून तिसऱ्या जो हप्ता आहे तो वितरित करायला सुरुवात केली आणि मला तुम्हाला सगळ्यांना आवर्जून सांगायचं आहे की पंचवीस, सव्वीस आणि एकोणतीस तारीख अशा तीन दिवशी आम्ही dbt केलं. आजही सकाळी काही झालेले आहेत, त्या संदर्भातले डिटेल्स मिळतीलच. पण साधारणपणे एक कोटी सत्याऐंशी लाख महिलांपर्यंत या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये जी काही रक्कम आहे ती dbt होणार आहे. आम्ही आता रोज तीस ते पस्तीस लाख इतका dbt हा त्यांच्या खा-, लाख महिलांना त्यांच्या खात्यावर dbt होत आहे. आणि याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणि ज्यांनी जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केलेले पण काही कारणास्तव ते राहिले होते किंवा स्क्रुटिनी करायचे राहिले होते, अशा महिलांना तिन्ही महिन्यांचा हप्ता एकत्रितपणाने त्यांच्या खात्यावर जात आहे. त्याच्यामुळे ते चार हजार पाचशे त्यांच्या अकाउंटला dbt होत आहेत आणि ज्यांना पहिल्या दोन महिन्याचा लाभ मिळालेला आहे त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे इतका dbt होत आहे.